ज्येष्ठ कार्यकर्त्या, भारतीय जनता पार्टीच्या आजचं जे मोठं यश आपण पाहतोय त्यात खूप मोठं योगदान त्यांचं आहे. यानंतर आमच्या एकूणच प्रवासामध्ये अत्यंत मोलाचं योगदान आहे. मी आजही त्यांचं तेवढंच मार्गदर्शन सातत्याने लाभत असतो. यानंतर मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी करावा, सत्कार करावा. आमदार किशोर वडेट्टीवार यांच्या संकल्पनेतून साकारलेला आजचा हा कार्यक्रम. यानंतर सुरेशजी तिवारी या
केंद्रात आहे, जेव्हा आपला पक्ष महाराष्ट्रात आहे, तेव्हा या जिल्ह्यामध्ये पार्टीमध्ये भांडणं व्हावी. आज या ठिकाणी एवढा मोठा मेळावा आहे, का मोठ्या मनाने समोर येत नाही? का दुसरा मेळावा घेता? ह्याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये काय निर्माण होतं? अरे, ह्याचा जिल्हा हा चंद्रपूरचा आमदार आहे, चंद्रपूरमध्ये कार्यक्रम घेणं त्याचं काम आहे. सगळ्यांनी मोठेपणा देऊन त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणं गरजेचं होतं, हे मी ओपनली सांगते. अरे, लोक आपल्या पक्षात यायला तयार आहेत, लोकांची झुंबड पक्षात येण्यासाठी वाटली आहे, पण इथे जर आपली भांडणं झाली तर आपली काँग्रेस झाली असं म्हणणार नाही. म्हणून आपल्याला आपली काँग्रेस होऊ द्यायची नाही आहे. आपल्याला आपला भारतीय जनता पक्ष टिकवायचा आहे. मगाशी भैयांनी सांगितलं, बांगलादेशाचा धोका आहे, चीनचा धोका आहे, पाकिस्तानचा धोका आहे. अरे, देशाच्या बॉर्डरवर धोके असताना इथे तुम्ही आपला छोट्याशा मान सन्मानासाठी भांडता. अरे, हा मान सन्मान कोणी दिला तुम्हाला? या आमदार, या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. या ठिकाणी जनतेने तुम्हाला मोठं मोठं केलेलं आहे. त्या जनतेचा सन्मान करा, त्या कार्यकर्त्याचा सन्मान करा. केवळ स्वतःच्या मोठेपणासाठी कोणीही या ठिकाणी रडू नये, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि तुम्हालाही माझं सांगणं आहे की भविष्यामध्ये मोठ्या कधी होऊ नका. पायाखाली आपले पाय जमिनीवरच ठेवा. पाय जमिनीवर जर असतील तर माणूस मोठाच होत असतो, एवढं सांगते. आणि यानंतर पक्ष म्हणून
खरं तर आता इतकी भाषणं झाली आहे की मी जास्त वेळ भाषण दिलं तर ते पचणं कठीण होईल. पण एक गोष्ट खरी आहे की तुमच्या सर्वांचा मला मना जी महाराज की, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनाच्याही आपल्या सर्वांना शुभकामना. भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रभक्तीचा झेंडा हाती घेऊन या भारताला विकसित राष्ट्र बनवण्याच्या माननीय मोदीजी
इकडे इकडे खाली असं उभं राहू दे त्यांना.
लखमापूर येथील विकी लाडसे यांच्या माध्यमातून, यांच्या पुढाकारातून हा पक्षप्रवेश होतो आहे.
आपल्याला काळाराम मंदिर येथे पोहोचायचं आहे आणि त्या शोभायात्रेत आदरणीय सुधीर भाऊ समवेत आपल्याला सहभागी व्हायचं आहे. माझी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की सर्वांनी या कार्यक्रमात.
कैसा हो महाराष्ट्र का नेता.